या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी, सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून श्रीनिवास पाटील यांनाच उमेदवारी मिळणार. सातारा लोकसभेसाठी इंडिया आघाडीकडून खासदार श्रीनिवास पाटील हेच उमेदवार असतील अशी सध्या खात्रीशीर माहिती मिळते. साताऱ्याची जागा राष्ट्रवादीच लढवणार असून उमेदवार म्हणून श्रीनिवास पाटील यांच्या नावावर जवळजवळ शिक्कामोर्तब झाल्याचे वृत्त सध्या येत आहे. दरम्यान आज शरद पवार पाच राज्यातील त्यांच्या वाटेला आलेल्या लोकसभा मतदारसंघापैकी पाच उमेदवारांची नावे जाहीर करणार आहेत. यामध्ये सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून खासदार श्रीनिवास पाटील यांचं नाव जाहीर होण्याची मोठी शक्यता सध्या वर्तवण्यात येते आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघात मागील आठवड्यात शरद पवारांचा दौरा झाला. या दौऱ्यामध्ये सातारा लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार जवळजवळ निश्चित होतील आणि नावेही जाहीर होईल अशी आशा लागून राहिली होती. मात्र पवार आले आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या नेत्याची चर्चा करून निर्णय न घेता निघून गेले. मात्र आज श्रीनिवास पाटील यांचं नाव सध्या जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जवळजवळ त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची सध्या माहिती मिळते आहे. यामुळे नक्कीच सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा खासदार श्रीनिवास पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.